उच्च व तंत्रशिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य व पालकमंत्री सांगली जिल्हा माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीराम प्रतिष्ठान सांगली, प्रदेश अध्यक्ष जनसुराज्य शक्ती माननीय समितदादा कदम व त्याचबरोबर प्रदेश उपाध्यक्ष भाजपा माननीय शेखर इनामदार साहेब.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
दादांसोबत जाण्यास ताईही तयार. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनी मोठं विधान, म्हणाल्या शरद पवारांनी मला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पुण्यात आपला 26वा वर्धापन दिन सोहळा साजरा करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा सकाळी 10 वाजता बालगंधर्व रंगमंदिर येथे ध्वजारोहणाने वर्धापन दिन सोहळ्याला सुरुवात होईल. मात्र हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचा वर्धापन सोहळा सुरू होण्याआधीच शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांचं मोठं विधान केलं. आमच्या गटातल्या काही लोकांना सत्तेत जावं वाटतं, असं वक्तव्य शरद पवारांनी केलं होतं. त्यामुळे अजित पवार आणि शरद पवार गट एकत्र येणार असल्याची चर्चा रंगली. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा आहे. या मेळाव्याआधी आता सुप्रिया सुळेंनी केलेल्या विधानाची चर्चा रंगली. सहन करायला शिका असं सुप्रिया सुळेंनी स्टेटस ठेवलं होतं. यावर आज सुप्रिया सुळेंनी स्पष्टीकरण दिलं. माझ्या आईने मला सल्ला दिला, तो मी माझ्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवला, ते माझं वैयक्तिक आहे, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. शरद पवारांनी मला राष्ट्रवादी काँग्रेससोबत निर्णय घेण्याचे अधिकार दिले आहेत, असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या. तसंच अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेण्यासाठी काल मर्यादा नाही, असं सुप्रिया सुळेंनी म्हटलं आहे. आज महत्वाची घडामोड घडणार. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाने देखील पुण्यातच वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन केलं असून दुपारी 3 वाजता बालेवाडी ग्राउंड येथे हा सोहळा पार पडेल. यासाठी पक्षाचे सर्व मंत्री, आमदार, खासदार, माजी खासदार उपस्थित असणार आहेत. मागील काही दिवसांपासून सातत्याने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार अशा चर्चा सुरू आहेत. त्यामुळे या अनुषंगाने काही महत्त्वाच्या घडामोडी घडतायत का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार. पवारांच्या बदलत्या भूमिका पाहूयात. 2014 रोजी भाजप सत्तेत, मागणीशिवाय राष्ट्रवादीचा भाजपला पाठिंबा. विश्वासदर्शक ठरावावर भाजपला मतदान केल्याचं तटकरे पटेलांचं वक्तव्य. 2 महिन्यानंतर सत्तेत जाऊ असा कोर कमिटीचा निर्णय. 2016-17ला राष्ट्रवादी सत्तेत सहभागी होणार अशी पुन्हा चर्चा. शरद पवार आणि अमित शहा यांची भेट, मंत्रीपद आणि महामंडळाच्या वाटपावरही चर्चा. शिवसेना बाहेर पडेल, राष्ट्रवादी सत्तेत जाईल अशी चर्चा. राष्ट्रवादीला सोबत घेण्यास अमित शहांचा नकार.
2019ला शिवसेनेचा भाजपसोबत न जाण्याचा निर्णय, महाविकास आघाडीच्या स्थापनेचे प्रयत्न, भाजपसोबत जाण्यावरही चर्चा, भाजपसोबत मंत्रिपद, महामंडळाचं वाटपही निश्चित. अखेरच्या क्षणी पवारांची भाजपऐवजी मविआला पसंती. अजित पवार भाजपच्या गोटात, पण प्रयोग अयशस्वी. 2022ला महाविकास आघाडी सुरुंग लावत एकनाथ शिंदे सत्तेतून बाहेर. शिंदेऐवजी आम्हाला सोबत घ्या असा राष्ट्रवादीचा प्रस्ताव अजित पवार व समर्थकांचे भाजपाला द्यायचं पत्रही पवारांना देण्यासाठी तयार. भाजपचा मात्र शिंदे सोबत जाण्याचाच निर्णय. 2023ला ईडीच्या कारवायांमुळे पक्षनेते त्रस्त, भाजपसोबत गेले पाहिजे अशी अनेकांची पवारांना गळ. 2 मे रोजी पवारांची पक्षाध्यक्षपदाची राजीनाम्याची घोषणा, तर सुप्रियांना अध्यक्ष करून केंद्रात पाठवावं, राज्यात अजित पवारांना ठेवावं असाही निर्णय. काही महिन्यात सत्तेत सहभागी व्हावं असाही निर्णय. पवारांनी राजीनामा मागे घेतल्यानं पक्षफुटीच्या वळणावर पोहोचला. जुलै 2023ला राष्ट्रवादीमध्ये फूट, अजित पवारांचा गट भाजप सरकारमध्ये सहभागी. 2023ला उद्योजक चोरडिया यांच्या घरी अजित पवार शरद पवारांमध्ये बैठक, राष्ट्रवादी एक होणार यावर चर्चा झाल्याची माहिती. आणि मे 2025ला इंडियन एक्सप्रेसला शरद पवारांची मुलाखत, आमच्या गटातल्या काही लोकांना सत्तेत जावं वाटतं असं वक्तव्य. दोन्ही गट विलीन होण्याची देखील चर्चा. आता नेमकं काय होतं पाहूयात आणि त्यासाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.